विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना राज्यातील सर्वच पक्षांसमोर एक महत्वाचा प्रश्न असतो. तो प्रश्न म्हणजे कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवायच्या. तसं तर राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि शिवसेनेचे दोन्ही गट यांचे नेते फिक्स असल्यामुळे त्यांच्यापुढे हा तेवढा गहन प्रश्न नव्हता. मात्र काँग्रेस आणि भाजपला या प्रश्नाचा निकाल लावायचा होता आणि त्यात भाजपने आघाडी घेतली आणि निवडणुकीच्या आधी पक्षाचा नेता फिक्स केलाय. येणाऱ्या निवडणुका या devendra fadnavis यांच्याच नेतृत्वाखाली असतील हे भाजपने स्पष्ट केलं आहे. लोकसभा निवडणुकीत फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपला मोठे धक्के बसले होते. त्यानंतर प्रदेश भाजपमध्ये नेतृत्व बदलाच्या चर्चा चालू झाल्या होत्या. महत्वाचं म्हणजे अगदी फडणवीसांना केंद्रात बोलवलं जाणार इथपर्यंत चर्चा पोहोचल्या होत्या. पण यावरती आता पडदा पाडलाय आणि आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील जागा वाटप आणि भाजप उमेदवार हे ठरवण्याचे सर्वाधिकार उपमुख्यमंत्री devendra fadnavisांकडे असतील असं स्पष्ट झालंय. पण यासोबतच महायुतीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किमान एकशे पन्नास जागा भाजपला सोडवण्याची अट पक्षाने devendra fadnavisांसमोर ठेवली आहे. थोडक्यात राज्यातली धुरा फडणवीसांच्या खांद्यावर टाकून भाजपने महाराष्ट्रात devendra fadnavisच बॉस असतील असं क्लिअर केलंय. पण प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे devendra fadnavis यांच्यावरच भाजपने पुन्हा जबाबदारी का टाकली आहे? फक्त फडणवीसच दीडशे जागांवर भाजपची चांगली कामगिरी घडवून आणू शकतात का? फडणवीस सोडून असलेले इतर पर्याय सक्षम नाहीयेत का? या सर्व प्रश्नांची उत्तर बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagav batti. एकशे पन्नास जागांसाठी भाजपला फडणवीसच लागतील, कारण फडणवीसांच्या फेवरमध्ये जाणारी पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड. दोन हजार तेरा साली फडणवीसांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. फडणवीसांच्या नेतृत्वाखालील पहिल्याच निवडणुकीत म्हणजेच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने चोवीस जागा लढवल्या होत्या तर तेवीस जागा जिंकून आणल्या होत्या. चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी घोडदौड राखत भाजपने एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. भाजप शिवसेनेशी युती न करता स्वतंत्रपणे ही निवडणूक त्यांनी लढवली होती आणि तरीही यश मिळवलं होतं. त्यानंतर devendra fadnavisांना भाजपने मुख्यमंत्रीपद देऊ केलं. मुख्यमंत्री पदाचा संपूर्ण कार्यकाळ पूर्ण करत वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे devendra fadnavis हे दुसरेच मुख्यमंत्री ठरले. त्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीत फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भाजपने या विजयी धडाका कायम ठेवत पंचवीस जागा लढवून तेवीस जागा जिंकून आणल्या. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने एकशे पाच जागा राखल्या. चौदाच्या तुलनेत सतरा जागा कमी झाल्या तरी देखील भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला होता. मात्र शिवसेने काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केल्याने भाजपची सत्ता गेली. असो, त्यानंतर चोवीसची लोकसभा निवडणूक ही राज्यातील devendra fadnavisांच्या नेतृत्वाखालील पाचवी मोठी निवडणूक ठरली होती. या निवडणुकीत भाजपने अठ्ठावीस जागा लढवल्या, मात्र यातील केवळ नऊच जागा जिंकता आल्या. devendra fadnavisांच्या नेतृत्वाखाली राज्यात भाजपने पाच निवडणुका लढल्या, यातील चार निवडणुकांमध्ये भाजपला विजय मिळालाय तर एका निवडणुकीत भाजप फेल झाली. त्यामुळे फडणवीस बॅकफूटवरती आले होते. त्यांना दिल्लीत बोलवलं जाईल वगैरे चर्चा सुरू झाल्या होत्या, पण केवळ एका निवडणुकीत भाजपची पिछेहाट झाली म्हणून लागलीच फडणवीसांवरती अविश्वास दाखवण्याची चूक भाजपने केली नाही. भाजपने फडणवीसांचा निवडणुकांचा संपूर्ण ट्रॅक रेकॉर्ड पाहिला असावा आणि पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीची जबाबदारी विश्वासाने भाजपने फडणवीसांवरती पुन्हा एकदा टाकली. फडणवीसांच्या फेवरमध्ये जाणारी दुसरी गोष्ट म्हणजे दिल्लीतील नेत्यांचं राज्यात तितकंसं वजन नसणं. जर फडणवीस नसतील तर राज्यात दुसरं नाव माध्यमांमधनं सातत्याने पुढे आणलं जातं, ते म्हणजे विनोद तावडे यांचं. दोन हजार एकोणीस नंतर विनोद तावडेंना महाराष्ट्रात संधी मिळाली नसली तरी त्यांना राष्ट्रीय पातळीवरती पक्षात अनेक मोठ्या संधी मिळत गेल्या. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपकडनं यादी लोकसभेसाठी जाहीर झाली, त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह महत्वाचे नेते कुठून निवडणूक लढवणार ही यादी विनोद तावडे यांनी जाहीर केली होती. गेल्या साडेचार वर्षांच्या काळात विनोद तावडे यांनी भाजप पक्षश्रेष्ठींचा विश्वास कमवला आणि दिल्लीत आपला जम बसवला हे स्पष्ट आहे. परंतु आता लोकसभा आणि त्यानंतर लागलीच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पाहता विनोद तावडे यांची वर्णी दिल्लीत लागणार की मग महाराष्ट्रात ते मोठ्या पदावर दिसणार हा प्रश्न होता. मात्र या प्रश्नाचं स्वतःच उत्तर देताना तावडे यांनी ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र असं स्पष्ट केलं होतं. सोबतच इतक्या दिवस राज्याच्या राजकारणापासून दूर असल्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यावर पकड मिळवणं हे विनोद तावडेंना शक्य झालं नसतं. हे सूत्र गडकरींना देखील लागू होतं. त्यात गडकरींना पुन्हा राज्यात पाठवून मुख्यमंत्री पदासारखं महत्वाचं पद देण्याची रिस्क मोदी शहा घेणार नाहीत, त्यामुळे पुन्हा मग फडणवीसांचाच ऑप्शन उरतो. महत्वाचं म्हणजे राज्यात तर फडणवीसांच्या तोडीचा नेता देखील भाजप पक्षाकडे नाही. आता तो नेता मिळत नाहीये की तसा पर्यायच उभा केला गेला नाही हा वेगळा प्रश्न आहे. मात्र सध्या तरी फडणवीसांनाच याचा फायदा झालेला दिसतोय. बाकी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवण्याच्या निर्णयामागील तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यावरही असलेली फडणवीसांची पकड. राज्यात सध्या महायुतीच्या तिन्ही पक्षांचं सरकार आहे, मात्र त्याचवेळी भाजपकडे सर्वाधिक आमदार असूनही मुख्यमंत्री पद नाहीये. पण मंत्रिपद वाटपामध्ये महत्वाची मंत्रिपद घेऊन भाजपने सरकारच्या नाड्या आपल्याच हातात ठेवल्यात. त्यातही गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद यांसह सर्वाधिक महत्वाची खाती फडणवीसांकडेच आहेत. सोबतच फडणवीसांचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्याशी चांगले संबंध देखील आहेत. या संबंधांपलीकडे जाऊन अनेकदा ते सुपर सीएम म्हणून देखील वागले. उदाहरणार्थ मंत्रिमंडळाचा विस्तार न करण्याचा निर्णय फडणवीसांनी शेवटपर्यंत नेलाय. आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपातही फडणवीस आपली हीच ताकद दाखवून देऊ शकतात. त्या पलीकडे उद्या भाजपला निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री पद मागण्याची वेळ आली तर devendra fadnavis ती जबाबदारी आरामात उचलू शकतात आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करत भाजप पक्षाने त्यांना विधानसभेची जबाबदारी पुन्हा एकदा देऊ केली आहे. आणि भाजपला दीडशे प्लसचं टार्गेट कंप्लीट करण्यासाठी फडणवीसांशिवाय दुसरा तगडा पर्याय नाही हे यावरनं स्पष्ट होतं. याकडे तुम्ही कसं पाहता? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि lagav batti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.